गेल्या नऊ वर्षापासून हे सफाई कामगार महापालिका हद्दीतील सत्तावीस गावांमध्ये सफाईचे काम करतात मात्र नऊ वर्षापासून महापालिकेकडून किमान वेतन देखील या सफाई कामगारांना दिलं जात नाही त्यामुळे आता या कामगारांना महापालिकेत कायमस्वरूपी समाविष्ट करणे तसेच काही सफाई कामगारांच्या मृत्यू झाले त्यांच्या वारसांना महापालिके महापालिका सेवेत घेणे शिवाय सेवानिवृत्त कामगारांना पेन्शन योजना सुरू करण्याची मागणी या कामगारांनी केले महानगर सफाई कर्मचारी संघ संघाच्या नेतृत्वाखाली आज सफाई कामगार महापालिकेवर धडकले याच मा मागण्यासंबंधी सफाई कामगारांनी महापालिकेला वारंवार पत्रव्यवहार केला असता त्याकडे दुर्लक्ष केले गेले त्यामुळे आखेर या कामगारांनी महापालिका मुख्यालयावर धडक दिली आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मात्र अधिकाऱ्यांना बाहेर फिरू देणार नाही असा इशारा या कामगारांनी दिला आहे दोन हजार पंधराला सत्तावीस गावांचा समाविष्ट महानगरपालिकेमध्ये केलेलं आहे जेव्हा ते, ते ग्रामपंचायतमध्ये कामगार होतो तेव्हा किमान वेतन जे होतं त्याच्यावर त्यांचं अवलंबून राहिलेलं आहे आज अठरा कामगार मृत्यू झालेले आहेत काही रिटायरमेंट झालेले आहेत त्यांचे पेन्शन नाही आणि ते मृत्यू झालेल्या कामगारांना कोणत्या प्रकारचं त्यांच्या कुटुंबाला पैसे देऊ केलेले नाहीत त्याचप्रमाणे आज गेले कोरोनापासून कोरोनामध्ये जेवढी गंभीर समस्या होती त्या समस्येमध्ये जर हे कामगार जर रस्त्यावर उतरले नसते त्यांनी काम केलं नसतं अनेक नागरिकांना डेंग्यू मलेरिया टायफॉईडसारखे आजार झाले असते त्याच्यामध्ये कोरोनापेक्षा था। पण झपाट्याने त्या आजाराने मृत्यूमुखी झाले असते पण या सगळ्या धाडसी कामगारांनी त्यावेळेस जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी काम केलं पण त्या कामगारांना अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही त्या लोकांना परमानंट केलेलं लो नाही त्या लोकांना ज्या पद्धतीने वेतनवाढ व्हायला हवी त्या पद्धतीचं होत नाही जर आपण जर आज दक्षता घेतली नाही या गोष्टी तर याच्यानंतर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन होईल मी कामगारांच्या वतीने आमच्या संघटनेच्या वतीने त्या महानगरपालिकेला आव्हान देतो त्या लोकांना निवेदन करतो की आपण जर त्यांना न्याय दिला नाही तर इतर जेवढे अधिकारी आहेत त्यांना घरातून बाहेर पडू देणार नाही अक्षरशः सगळ्या महापालिकेला फ या सगळ्या महापालिकेला टाळे ठोकायची वेळ येईल त्यामुळे आपण लवकर लवकर न्याय द्या नाहीतर याचा परिणाम जे काय होईल ते भोगावे लागतील आणि ह्याच्या परिणामाची ज्या तीव्र आंदोलनाची जी, जी काय जबाबदारी असेल त्या महापालिकेची असेल त्यामुळे आम्हाला अजून आग्र अग्रसर करू नका आम्हाला वेगळ्या वेगळ्या स्टेप घ्यायला लावू नका लवकरात लवकर निर्णय द्या महा जवळजवळ साडेचारशे कामगार या आंदोलनात सामील झालेले आहेत जेव्हा ही सत्तावीस गाव महापालिकेत घेतली त्यावेळेला महापालिकेने ग्रामपंचायतीच्या ज्या इन्फ्रास्ट्रक्चर <प्राण> असेल इमारती असतील त्या सर्व ताब्यात घेतल्या परंतु ज्यावेळेला वेळेला नोकऱ्यांचा कामगारांचा विषय येतो त्यापर्यंत शासन अतिशय ढिम्मपणे बसलेलं असत जसं किमान वेतन कर्मचाऱ्यांना द्यायला होतं ते दिलं जात नाही किंवा त्यांना कायमस्वरूप सुद्धा अजून केलं करून घेतलेलं नाही त्यासाठी अनेक वेळा आम्ही अनेक आयुक्त बदली झाले त्यांची प्रत्येक वेळाला भेट घेऊन आम्ही त्यांना निवेदनं दिलेली आहेत की त्यांना तुम्ही सामील करून घ्या कारण आता जे मृत्यूमुखे पडलेले आहेत किंवा रिटायर झाले आहेत त्यांना काहीच सुविधा मिळत नाहीत म्हणून लवकरात लवकर त्यांनी निर्णय घेतला पाहिजे आणि जे चारशे कामगार आहेत त्यांना कायमस्वरूपी समाविष्ट करून घेतला पाहिजे